नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काल जरा कार्यक्रमाला गेलो, त्याच्यामुळं कालचा काही व्हिडिओ टाकला नाही. <clears throat> कार्यक्रमाला गेल्यावर मिळतात आपले 1000-500 रुपये, तेवढंच मनोज भाऊ संग गेल्यावर देते ती. मग आता आंघोळ केली या, उन्हाचा कार झालाय, प्यायला पाणी नाही, प्यायचं पाणी आणायचं या. <clears throat> लय गरम होतं या पत्र्यात, प्यायचं पाणी आणायचं आणि पोटाला अजून काही केलं नाही, करायचं आहे अजून. हांडा कुठं ठेवला का की माझ्या ध्यानात नाही, गागरच आहे. प्यायचं पाणी आणावं लागेल जाऊन. लगेच पाणी आणलं की लगेच खराब होते पाणी, गरम होते उन्हाने. कशात ठेवलं, घरात बांधून ठेवलंय कोण असतो काय ध्यानात ना. हांडा ह्याच्यात आहे हांडा, इथनं घेतो काढून मी. ह्याच्यात ठेवलाय हांडा, हांडा ठेवलाय बांधून आणि मी हुडकतोय कुणीकडं. हांडा बांधून ठेवलाय, मी हुडकतोय कुणीकडं. बघा की प्यायचं एक म्हणावा आणावं, पाणीच नाही प्यायला. आणि ते जारच्या पाण्याशिवाय ताण बी जात नाही घेऊ. तुम्ही कुठलं प्याता पाणी? नवा कुठलं प्याता हो? हा होय. हांडा गावाला मला हांडा गावतच नव्हता. मी आणतो प्यायचं पाणी एक जार भरून, ते काही एक त्या 5 रुपये टाकून, त्याच्याशिवाय ताण बी जात नाही. लयच ऊन लागायला लागले, उकडायला लागले. ते उचलं 5 रुपये टाकून आणायचं. हो, लय ऊन लागायला लागले.
भाकर काय कसं केलं?
भाकर आताशी तर आंघोळ केली या. आत पुण्याला गेलतो, कार्यक्रम होता काल.
सकाळी?
हा, मग चालू आहे.
कुणाला धावताय?
बघतोय मी, असंच व्हिडिओ काढतोय, तुम्हाला नाही दाखवत. उकडतंय लय, चिचा फोडतंय काय होय. मोबाईल हाय ते म्हणते कोणाला धावतोय. नाही, कोणाला धावायचंय तेव्हा. प्यायचं पाणी आणायचं चाललंय. लय ऊन लागायला लागले आता. पाणी प्यायला लागले, जार पशाला लय ताण लागली, पाणीच नव्हतं प्यायला मगापासून.
या गार पाणी प्यायला लय गार पाणी आहे. जेवायला करायचं अजून, पण काय पाण्याने ताण जाय ना. तिथलं पिलं होतं चुलतीच्यातलं पाणी, ती प्यायची गार नसतं पाणी. पाणी बी संपलेलं होतं. आणि दोन गलास पाणी झाले बघा. बस दोन तीन गलास पाणी पिलं. पाणी येते कमी कमी येते 5 रुपयाची एक हांडा आणि ती बारकी घागर भरते. हे बघ, पण प्यायला गार असतं, पण हे हांड्यात राहत नाही पाणी लय वेळ. पाणी गार लगेच गरम होते संध्याकाळपर्यंत पत्र्याच्या धगीवर त्याने. तर उन्हामुळे व्हिडिओ नीट निघा नाही, मोबाईल गरम होते लय. ग्लास द्याय गेली, त्यांचा हांडा कमीच भरलाय. हा बघा, कमी केलं काही पाणी, नाही तर हांडा मग घागर भरत होती पहिले. आम्ही तर कुठं गुढी उभा केली नव्हती की. आंबील नाही करायची, गुढी नाही, काही नाही या वर्षी. गॅसवर धुरळा धुरळा बसला, किती दिवस झाला गॅसवर काय केलंच नाही. मॅगी आणली, मॅगी करायची. सोनारीला कोण गेलं मग तुमचं का नाही कोण? हा, आंबील करायला लावते ना तुम्हाला, तर त्यांना नसेल करायचं त्यांच्या घरात. थोडी जिरी मोहरीची फोडणी देतो, दुसरं काय नाही टाकायला त्यात. नाही कोथमीर, नाही टमाटो, नाही मिरची. हा इसर ह्यातलाच टाकतो थोडा. आई गेल्यापासून आजच गॅस पेटवलाय.
सोनारीची जत्रा आजच असेल आपल्या, हा नाही? जत्रा आजच असेल की. आता गेला असेल रतन. झाकून ठेवलंय सगळं. भांडी ही लय धुरळा बसत होता भांड्यावर ह्याच्यावर. हा. आणि उकळतं इकडं <clears throat> Maggi टाकून घेते मी. आता कवा काय करायचं म्हणून मॅगीच करायची. हे बघा, इकडे मॅगी टाकून घेतली मी. चमचा काढावा लागेल बारका. त्याला टमाटर असलं मग चांगलं लागतं, पण टमाटर नाही आता, तसंच केले आता. कवा भाकर करू म्हणून मॅगीच केली आहे. लय काम होतं, भांडी कपडे ही लय होती धुवायची, कपडे धुवून टाकली ती. त्याच्यामुळे म्हणलं नको आता काय करायला, काय एवढ्यावरच भागावं. लय गरम होते पत्र्या त्या उशी, दुपार झाली ना, टायमिंग लय झालाय, त्याच्यामुळं लय गरम होते. आई गेल्यापासून पहिल्यांदा गॅस जळला आणि पेटवलाय आज. गॅसच काही केलंच नाही इतके दिवस झाले.
लय टेम्परेचर मित्रांनो आमच्यातलं 43 टेम्परेचर, 43 आहे. <clears throat> एवढं ऊन आहे. काळजी घ्या उन्हाची. उन्हाने माझं आता डोकं नाही दुखायला लागले. गरमीत पत्र्यात कधी अब्दू म्हणून काहीच केलं नाही, म्हणलं नकोच करायला का, पण मॅगीवरच नुसतं भागवावं. तुमचे सगळ्याचे जेवण झाले असतील, पण माझा सकाळचं जेवण करायचं आहे अजून. कामामुळे इकडं तिकडं जाण्यामुळे व्हिडिओ बी काढणं होत नाही. आता पत्र पाया झाला असतं, हे झालं असतं तर काय, पाणी कमी आल्यामुळं काय कळना. आता आमची जत्रा असते पौर्णिमेला, जत्रा पत्र म्हणलं पाया होईल, पण काय नाही होत नाही. गरम व्हायला लागलेलंच. झाली मॅगी करून 2 मिनिटातच. आई असली म्हणजे कसं आहे, त्याच्या त्याच्या ह्याने करतं तरी माणूस. पाणी पिऊन पिऊनच पोट फुटलं नुसतं. गॅसचं बटन बंद करतो दे. या मग मित्रांनो मॅगी खायला. चला मित्रांनो, आज कटाळा आला म्हणून मॅगीच केली. लय थकल्यावानी झाला जीव आज. मोबाईल पण गरम झाला, व्हिडिओ पण निघत नाही. भरपूर टायमिंग झाला आहे आता. थोडं खाल्ली मॅगी, पडतो जरा. लय काम होतं पाण्याचं, प्यायचं पाणी आणले, थोडं हे केलं. मस्त भाकरीचं पीठ होतं, गव्हाचं थोडं पीठ होतं, पण नाही कटाळाच केला जरा. भाकर बी खावाटं करावा बी खावा म्हणलं. आता दुकानाला गेलो, आणली मॅगी आणि केली, कटाळा आला म्हणून. <clears throat> तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.